नमस्कार. शहादा शहरातील मध्यवर्ती भागात नवजात अर्भक मृत अवस्थेत आढळल्याने खळबळ. माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील पटेल रेसिडेन्सीजवळील एका चहाच्या टपरीजवळ एक बेवारस नवजात अर्भक आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास एका अज्ञात इसमाला सदरील नवजात अर्भक बेवारसरित्या उघड्यावर फेकलेल्या अवस्थेत आढळून आले. सदर घटनेची माहिती पोलीस प्रशासनाला मिळाली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी गर्दी केली होती. पोलीस प्रशासन जवळच असलेल्या CCTV फुटेजची तपासणी करीत असून या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करीत आहे. सदर घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ताजी पवार हे देखील घटनास्थळी दाखल झाले होते. तरी सदरील अर्भक एका मध्यवर्ती ठिकाणी मिळाल्यामुळे शहरात खळबळ माजली आहे. पटेल रेसिडेन्सी परिसर हा शहरातील मध्यवर्ती भाग आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी असते, परंतु याच ठिकाणी रात्री बेवारस उघड्यावरती नवजात अर्भक टाकून गेल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पोलीस प्रशासन सदरील घटनेचा कसून तपास करीत आहेत. K10 News Network, Shahada.